मला हे थोडंसं रिझनेबल आणि स्टर्डी वाटलं मटेरियल, म्हणून मी प्रत्यक्ष मुंबईवरून मी इथे आलेलो आहे.
हा पण आता नवीन मध्ये आलेला आहे. हा आपल्याकडे Gouri Ganpati चे पूर्ण Setup भेट, टेबल पण हा फोल्डिंगचा हा कमी.
नमस्कार, आज आपण आलो आहोत उर्मिला एन्टरप्रायजेस या शॉपमध्ये. हे शॉप रामेश्वर चौक, शुक्रवार पेठ, Pune येथे आहे. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. या शॉपमध्ये तुम्हाला Gouri Ganpati सजावटीसाठी लागणारा फोल्डिंग मखरचा पूर्ण सेट मिळेल. तसेच वेगवेगळे पार्ट्स पाहिजे असतील तर ते देखील मिळतील. तसेच तुम्हाला पाहिजे तसा तुमचा मखरचा सेट कस्टमाइज करून देखील मिळेल.
शॉपचं नाव आहे उर्मिला एंटरप्राइजेस. ॲड्रेस आहे रामेश्वर चौक, शुक्रवार पेठ, मंडई चौक 11. आपल्याकडे Gouri Ganpati चे पूर्ण Setup भेटतात. स्टेप पाहिजे स्टेप पण भेटेल, टेबल पाहिजे टेबल भेटून जाईल, फ्रेम पाहिजे फ्रेम भेटून जाईल, कस्टमाइज पाहिजे कस्टमाइज करून पण भेटून जाईल.
कस्टमाइज करून पण मिळेल.
स्टार्टिंग प्राइस येते PVC मांडपपासून, तो 500 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे.
500 रुपयापासून चालू होतं.
त्याची साईज येते 2 बाय 2, 2.5 बाय 2, 3 बाय 2, 3 बाय 3 घेईल अशी साईज आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हे मोजून 5 ते 10 मिनिटामध्ये कस्टमाइज करून भेटेल PVC मध्ये. हा PVC मध्ये हा 3 बाय 2चा आहे, हा 750ला जातो पूर्ण PVC मध्ये.
3 बाय 2चा.
3 बाय हाईटला 3 येतो आणि असा लांबी रुंदी 2 बाय 2ची येते याच्यामध्ये. तो तुम्हाला जाईल 750ला पूर्ण. आणि हा स्टील बारमध्ये पण येतो याच्यात सेम साईडला फायबरचे कोपरे येतात, तो हा वाला आहे.
सर्क्युलर मध्ये पण आहे.
हा सर्क्युलर मध्ये पण आहे. हा 3 बाय 2, हा 4 बाय 2चा घेतला तर हा तुम्हाला जाईल 1050ला.
1050.
1050ला.
आणि हा सर्क्युलर आहे हा?
सर्क्युलर मध्ये रिंग वगैरे घेतली तर हे जायचे तुम्हाला 750ला रिंग. हे सर्क्युलर मध्ये हे पण साईज मोठे, याच्यात फक्त Ganpati चं Decoration पाहिजे तसं करता येतं याच्यामध्ये. हा फक्त Ganpati आणि एक गौरीसाठी सेट आहे. हा वाला तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याचा रेट जातो 8500 रुपये पूर्ण सेटचा. पूर्ण सेटचा 8500. हाईटला 6 फूट येतो, 4 बाय 4ची पूर्ण फ्रेम येते. टेबल 3 फूट येतो आणि स्टेप पण 3 फूट येतात, 4 स्टेप 3 फुटाचे येतात याच्यामध्ये. याच्यामध्ये बी तुम्ही फक्त Ganpati म्हणलं Ganpati बसू शकता, 2 Gouri खाली Ganpati सुद्धा बसवला जातो त्याच्यामध्ये. तुम्ही जसं तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही करू शकता याच्यामध्ये. हा मोठा साईज आहे हा, हा 6.5 फूट म्हणजे त्याच्यामध्ये 5 बाय 5चा पूर्ण बॉक्स येतो, 4 फूटचा टेबल येतो, 4 पायरी येते. हा पूर्ण सेट घेतला तर 12,500 पर्यंत जातो.
12,500.
हा स्टेनलेस स्टीलचा तो पूर्ण स्टेप स्टेनलेस स्टीलचे आहेत आणि फ्रेम स्ट्रक्चर कोटिंगचे आहेत. MS ची फ्रेम येते, MS चा टेबल येतो आणि SS ची स्टेप येते. याच्यामध्ये पावडर कोटिंगची स्टेप घेतली म्हणजे लोखंडी तर ते तुम्हाला कमीमध्ये जातात. पूर्ण सेट 10 पर्यंत होऊन जाईल.
हा वाला एक आहे, हा वाला, हा पण 4 बाय 4चाच आहे. हा पूर्ण टेबल अटॅच फ्रेम आहे हा. त्याच्यामध्ये 3 फुटामध्ये घेतला तुम्ही तर हा 5000 पासून स्टार्टिंग प्राइस आहे. 5000, हा 5000 रुपये मध्ये 3 बाय 3चा येतो हा छोटी साईज.
5000 पासून स्टार्ट.
हा मोठा आहे, हा 4 फुटाचा आहे, हा तुम्हाला 7.5 पर्यंत जाईल.
7.5. आणि हा फोल्ड करून किती साईज होते याची?
हा पूर्ण फोल्ड करून पूर्ण का एवढी साईज होणार त्याची. हे फोल्ड करून हे साईज होणार पूर्ण. ही फ्रेम पूर्ण अशी वेगळी येते. आणि सगळे फोल्डेबल आहे स्टँड, सगळे A to Z foldable आहे, A to Z. आणि आता तुम्हाला स्टेप पाहिजे, सिंगल स्टेप पण भेटून जाईल त्याच्यामध्ये. हो, इथं लावलेले आहेत आपण. 3 फूट आहे, 3 पायरीची येते. हे वाली घेतली तर ही तुम्हाला 1850 ला जाते.
3 बाय 3च्या. अच्छा.
ही वाली बारीक स्क्रू मध्ये बरं का. आणि मोठ्या स्क्रू घेतली तर रेट थोडा जास्त जातो त्याच्यामध्ये. क्वालिटी छान आहे याची. वॉरंटी येणार, रस्ट पकडलं तर त्याची रिप्लेसमेंट वॉरंटी होणार.
वॉरंटी किती आहे याची?
याला 10 वर्ष तरी काय होणार ना, शेवटी स्टील आहे ना, त्याच्यामुळे काय होत नाही त्याला. ही मोठी साईज आहे, ही मोठी साईज आहे.
ही किती साईज आहे?
ही 4 फुटामध्ये 5 स्टेप आहे.
ही कितीला आहे?
ही वाली घेतली, याच्यामध्ये बी स्टार्टिंग प्राइस आहे. 5 पायरीची 2.5 फुटामध्ये घेतली तर ते तुम्हाला जाईल 3500 पासून स्टार्टिंग प्राइस आहे.
हां,
5 फुटामध्ये, हा 5 पायरीमध्ये 4 फुटाचे आहे.
3500 पासून स्टार्टिंग होते.
हा पण आता नवीन मध्ये आलेला आहे. हा पूर्ण PVC मध्ये बनवलेला आहे हा वाला. हा फक्त षटकोन जरी घेतला तरी हा तुम्हाला जाईल 950 ला.
950.
हा फक्त षटकोन. आता याची किंमत एवढी काय, याला बनवायला मजुरी जास्त आहे म्हणून त्याची किंमत तेवढी. आणि दुसरे हे स्टेप आहेत, हे 4 स्टेप 1350 ला आहे, 3 स्टेप 1050 ला आहे. हे पण MS आहे, हे 3 फुटामध्ये. हा ही बेडरॉकची फ्रेम घेतली तर ही 700 रुपयाला फ्रेम आहे फक्त. फक्त पाठीमागे Ganpati साठी Decoration करू शकता आपण. टेबल पण हा फोल्डिंगचा हा कमी मध्ये जातो, 1200 रुपयाला टेबल आहे हा. हा ह्याच्यात 2.5 फूट दोन, हे दोन बाय 2 बाय 3चा, ह्याच्यात 2 बाय 2.5चा घेतला किंवा 3 बाय 1.5चा घेतला तर 1000 ते 700 रुपये पासून स्टार्टिंग.
1200 रुपयाला टेबल.
बस. हा हेवी क्वालिटीचा आहे पूर्ण. हा पूर्ण 18 गेज मध्ये पत्रा आहे पूर्ण.
हां,
हा कसा मजबूत आहे ह्याला. ह्याला आम्ही स्ट्रक्चर कोटिंग केलेले आहे, कॉपरची कोटिंग दिलेली आहे याला. साईडला व्हाईट अँगल पण हेवी मध्ये वापरलेले आहे. हा सगळ्यात आमच्या स्पेशल क्वालिटीचा पूर्ण Setup आहे हा. त्या पूर्ण ह्याच्यामध्ये Gouri Ganpati सेट मध्ये.
याची काय रेंज आहे?
ह्याच्यात पण 3 फुटापासून स्टार्टिंग आहे. 3 फुटाचा घेतला तर तो 13,000 पासून स्टार्टिंग येतो.
3 फुटाचा 13,000 पासून.
हा 3 फुटाचा 13,000 रुपये. हा 4 फुटाचा हेवी येतो पूर्ण.
आणि हे पाट वगैरे पण त्याच्याबरोबरच आहेत की ते वेगळे?
नाही, पाट वगैरे नाही, जर पाहिजे असेल तर भेटून जाईल, आपल्याकडे आहेत अवेलेबल ते.
अच्छा, कितीला आहेत ते पाट?
तो पाट जातो आता सिल्वर मध्ये घेतला तर तो जातो 450 रुपयाला आणि MDF लाकडामध्ये घेतला तर तो जातो 350 रुपयाला.
मी या दुकानाचा व्हिडिओ यूट्यूबवरती बघितला. बऱ्याच बऱ्याच ठिकाणचे व्हिडिओ बघितल्यानंतर मला हे थोडंसं रिझनेबल आणि स्टर्डी वाटलं मटेरियल, म्हणून मी प्रत्यक्ष मुंबईवरून मी इथे आलेलो आहे.
तुम्ही मुंबईवरून आलेला आहे?
मुंबईवरून आलेलो आहे. मुंबईवरून मी आता लगेच खरेदी केलेली आहे. मला जे त्यातलं पसंत पडलं ते, आणि मी आता लगेच मुंबई परत मी मुंबईला चाललोय. माझं पुण्यात दुसरं कुठलंही काम नव्हतं.
फक्त एवढं घेण्यासाठी तुम्ही आलात.
एवढ्या घेण्यासाठी मी इथे आलो.
आणि सर्व्हिस कशी वाटली तुम्हाला?
सर्व्हिस चांगली आहे.